Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
भिवंडीतील महानगरपालिका वॉर्ड क्रमांक 21चे महायुतीचे भावी धुरंधर डॅशिंग माजी उपमहापौर मनोज काटेकर यांची आज प्रचार रॅली करत असताना यात हजारोंनी जनसमूहांनी रॅलीत सहभाग घेऊन विजयाच्या दिशेनं वाटचाल करत असल्याचं चित्र या मिरवणुकीत रॅलीतून दिसून आलं. भाजप, शिवसेना, शिंदे गट, RPI या तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहानं रॅलीत सहभागी झाले होते.
नमस्कार, दक्ष पोलीस टाइम, दक्ष पोलीस न्यूजच्या माध्यमातून आज आपण आहोत भिवंडी महानगरपालिकेचे 21 नंबर वार्डचे धुरंधर भावी उमेदवार मनोज काटेकर साहेब. साहेब, 2026च्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही कोणकोणते प्रश्न घेऊन जनतेपुढे जाणार आहे?
माझ्या वार्डातील जनतेच्या समोर जे प्रश्न आता सध्या जे काही प्रश्न आहेत म्हणजे रोड, रस्ता, पाणी, लाईट याचे प्रश्न संपलेले आहेत. आता आम्हाला फक्त नव्याने जे प्रश्न आहेत ते या ठिकाणी एक चांगलं हॉस्पिटल उभारायचं आहे, एक उद्यान चांगलं उभारायचं आहे, स्मशानभूमी उभारायची आहे, नाट्यगृह उभारायचं आहे. 4-5 वस्तू ज्या आहेत त्या भिवंडी शहरातून या भिवंडी आमच्या वार्ड नंबर 21 मध्ये होतील अशी मला अपेक्षा आहे आणि ते लोकांसाठी निश्चितप्रमाणे त्यांना एक माझ्यावर विश्वास आहे आणि होतील पूर्ण.
नक्कीच ज्या पद्धतीची आपली आज जी मिरवणूक निघाली आहे, ज्या पद्धतीचा लोकसहभाग इथे दिसलेला आहे, जनतेला विरोधकांच्या मनामध्ये धडकी भरली असेल का त्यांचा डिपॉझिट तुम्ही नक्कीच जप्त कराल का?
विरोधक जे आहेत ना त्यांची धडकी म्हणजे त्यांना काय कळत नाही म्हणून धडकी भरले का नाही भरले समजत नाही. हे जे सगळे लोक जनसमुदाय होता माझ्या याच्यामध्ये तो सर्व माझा मतदार होता. मतदार बंधू भगिनी आमच्यासाठी आलेले आहेत सगळे, त्यामुळे त्यांना कळत असेल तर धडकी भरली असेल, तर कळत नसेल धडकी भरणार कुठून त्यांना.
येणाऱ्या निवडणुकीत जर तुम्ही विजयी होणारच आहे, ही जनमानसातली भावना आम्ही बघितलेली आहे, पण भविष्यात कोणकोणती कामे तुम्ही हाती घेणार आहे जनतेसाठी?
जनतेसाठी जे महत्वाचं म्हणजे जे तुम्हाला आता पहिल्याच प्रश्नात मी सांगितलं की आता माझ्या वार्डातील जवळजवळ संपूर्ण प्रश्न संपलेले आहेत. फक्त त्यांची आरोग्याच्या दृष्टिकोनातून काळजी घेणे आणि सफाई, स्वच्छता आणि पाणी या गोष्टीवर जास्त महत्त्वाचा भर देणार आहे.
विरोधकांचं असं थोडक्यात म्हणणं आहे की आपण भिवंडी जर आपण इथे निवडून येतात तर बरीचशी कामं केली जात नाही, त्यांना तुम्ही काय उत्तर द्याल या माध्यमातून?
विरोधकांनी एकतर काळा चष्मा घातला असेल, कधी जिंदगीमध्ये काल्या काचा आहे ते कधी खाली करून बघितले नाही पब्लिककडे, आणि वार्डातील जनतेकडे कधी पायी फिरलेले नाही. ते पहिली वेळ पायी फिरतात आणि त्यांना दिसत असेल तर त्यांना समजायला पाहिजे. म्हणजे त्यांना जे विकास कार्य आहे ते दिसत नाही याचा अर्थ त्यांना आहे. जे आलेले आहेत तिकडनं काळालीवरून इकडे आमच्या इथे, त्यांना मी महापालिकेमध्ये हाताला धरून नेलं होतं, त्यांना कोणी ओळखत नव्हतं. या मनोज काटेकरनी नावारूपाला आणलेलं त्यांना, त्यांच्या वार्डामध्ये 20 वर्ष त्यांनी नेतृत्व केलेले आहे. तर मी पत्रकार बंधूंना मी विनंती करेन की त्यांच्या वार्डामध्ये जाऊन तुम्ही बघून या त्यांच्या वाड्याची परिस्थिती काय आहे आणि इथं डेव्हलपमेंट झाली नाही, विकास कार्य झालं नाही, हे तुम्ही पण बघू शकता. जनतेला माहित आहे, जनता आमच्या पाठीशी राहिलेली उभी. आम्ही त्यांच्या दारापर्यंत विकास गंगा पोहोचवलेली आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून जे कामं केलेली आहेत त्यांच्या दारापर्यंत गेली आहेत प्रत्येकाच्या, आणि ती दारापर्यंत पोहोचून दिली आहेत. पण त्यांनी काचा कधी खाली करून बघितलेलं नाही, म्हणून त्यांना कळली नसतील ती.
नक्कीच नक्कीच. आणि येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आव्हान एवढंच करेन की जास्तीत जास्त मतं निवडून द्या, कारण ज्या प्रकारे या ठिकाणी जो आता लढा आहे तो श्रीमंत आणि सामान्य माणूस ज्याने विकास कार्य करून विकासाच्या विश्वासाच्या जोरावर निवडणूक लढवलेली आहे आणि ते धनसंपत्ती पैसा घेऊन उभे आहेत. त्या धनसंपत्तीच्या शक्तीला आम्ही ही जनता बिमोड करणार आहे आणि जेवढ्या भरघोस मतांनी निवडून देईल मला, असा मला पूर्ण विश्वास वाटतो.
नक्कीच. हे होते भिवंडी महानगरपालिकेचे भावी उमेदवार मनोज काटेकर साहेब आणि यांच्या विजयासाठी आमच्या दक्ष पोलीस टाइम करण्यात हार्दिक शुभेच्छा साहेब. धन्यवाद साहेब.
आमचे काय नाही, उपाध्यक्ष प्रदेश सदस्य आहेत भारतीय जनता पार्टी.
भिवंडी RSS चे प्रदेश अध्यक्ष,
भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष माननीय साहेब, काय सांगाल तुम्ही या निवडणुका संदर्भात?
या ठिकाणी संपूर्ण भिवंडी शहरामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि RPI आमची महायुती आहे आणि या ठिकाणी महायुतीच्या वतीने आमचे उमेदवार जे आहेत हे शिवसेनेचे धनुष्यबाण चिन्हावरती उभे आहेत आणि 21 नंबर प्रभागातील आमचे महायुतीचे चारही उमेदवार बहुमताने निवडून येतील असा विश्वास मला या निमित्ताने वाटतो.
कशी तयारी केली आहे तुम्ही या संदर्भात?
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI Mahayuti गेली 5 वर्ष एकत्रित काम करत आहे आणि लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, आम्ही एकत्र होऊन काम केलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्यक्ष जनतेपर्यंत आमचा कनेक्ट आहे. आमचे उमेदवार जे आहेत हे समाजातले लोकप्रिय उमेदवार आहेत, त्यांची जनतेशी नाळ जुळलेली आहे, त्याच्यामुळे जनसमर्थन सुद्धा जे आहे हे आमच्या पाठीशी आहे.
नक्कीच नक्कीच साहेब. आणि यापुढे जनता अशीच आपल्याला सहकार्य करणार आहे. आमच्याकडनं तुम्हाला हार्दिक शुभेच्छा साहेब.
Manesh Bhoir, Daksh police news, Bhiwandi.